स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
नेरळ शहरात आज पुन्हा एकदा नागरिकांना नळाला गढूळ पाणी पिण्यासाठी आल्यानं संताप व्यक्त करण्यात आलाय. याआधी सदस्यांनी राजीनामे दिले होते, मात्र आता स्वतः सरपंच यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा अशी ग्रामस्थांनी मागणी केली आहे. निष्फळ ठरलेल्या सरपंचांची आम्हा ग्रामस्थांना गरज नसून ग्रामपंचायतीवर प्रशासक बसवण्यात यावा म्हणून संतप्त नागरिकांकडून ही मागणी पुढे येते. रायगड जिल्ह्यातील बहुचर्चित अशा नेरळ ग्रामपंचायतीतील सर्व सदस्यांनी सरपंच यांच्या मनमानी कारभारामुळे आणि भ्रष्ट कामगिरीमुळे राजीनामे देत असल्याचं सांगितलं होतं. दरम्यान सदस्यांच्या राजीनाम्यानंतरही या ग्रामपंचायतीमधील समस्या सुटण्याचं नाव घेत नाहीत. केवळ सरपंच उषा पारधी आता एकट्या ग्रामपंचायतीचा कारभार हाकत असून सोबत ग्रामसेवक आहेत. मात्र सुरुवातीपासून वादात राहिलेल्या सरपंच उषा पारधी यांच्या कार्यकाळात नागरिकांच्या समस्या आणखीनच वाढत गेल्या असून पारधी यांचे कर्मचारी आणि येथील ग्रामपंचायत कार्यालयात नियोजन नसल्यानं ग्रामस्थांच्या समस्या सोडवण्यात त्या अपयशी ठरल्यात. त्यातच नेरळ शहराला पिण्याच्या पाण्याचा होणारा पाणी पुरवठा हा मागील काही दिवसांपासून गढूळ होऊ लागलाय. असं असताना आज गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी सकाळी गढूळ पाण्यानं परिसीमाच गाठली आहे. मातीयुक्त गाळाचं पाणी हे तयार चहासारखं नळाला आल्यानं नागरिकांची शहरात बोंब होती. सोशल मीडियावर आलेले पाण्याचे फोटो आणि व्हिडिओ टाकून ग्रामपंचायत सरपंच आणि येथील प्रशासनावर संताप व्यक्त करण्यात आला. नेरळ कुंभारआळी परिसरात राहणारे सौरभ कारुळकर यांनी प्रसार माध्यमांकडे तक्रार केली असून ज्या परिसरात ग्रामसेवक अरुण कारले हे राहतात त्यांना देखील असं गढूळ पाणी पिण्यासाठी आलं असताना तेही यावर गप्प आहेत म्हणून संताप व्यक्त केलाय. नेरळ पाडा विभागात सनी चंचे यांनी तर थेट ग्रामपंचायत कारभारावर बोट ठेवलंय. पाणी पुरवठा होत असलेल्या ठिकाणी आलम, टी सी एल यासारखे पाणी शुद्धीकरण करण्यासाठी वापरण्यात येणारे साहित्य नसल्यानं असे दूषित पाणी नेरळकरांच्या वाट्याला पाजलं जात असून उद्या कदाचित कुणाला या दूषित पाण्यामुळे आरोग्याच्या समस्या उद्भवल्या तर त्याला जबाबदार कोण म्हणून आवाज उठवलाय. सध्या मान्सून सुरू आहे. पाण्यामुळे अनेक आरोग्याच्या समस्या उद्भवत असतात. त्यातच गढूळ पाणी पाजून नागरिकांना मारण्याचा प्रयत्न सुरू आहे का, असा प्रश्न उपस्थित करण्यात आलाय. आज समस्त नेरळकरांच्या वाट्याला गढूळ पाणी आलं असताना प्रतिष्ठित नागरिक, लोकप्रतिनिधी गप्प बसलेत.
सर्वसामान्य नागरिकांना कुठे कुठे आवाज उठवायचा म्हणून नागरिक संतप्त झाले असून सरपंच यांनी देखील आपल्या पदाचा राजीनामा द्यावा म्हणून मागणी होत असून नागरिकांना आपल्या समस्यांवर सोडावं म्हणून सांगण्यात आलंय आणि लवकरच ग्रामपंचायतीवर प्रशासक बसवण्यात यावे म्हणून मागणी पुढे येऊ लागली आहे. सर्व सदस्यांच्या राजीनाम्यानंतर खऱ्या अर्थानं सरपंच या डिस्क्वालिफाय होणं अपेक्षित होतं, पण एक महिना उलटून गेला. सरपंच या पदभार कशा सांभाळू शकतात म्हणून प्रश्न आहे. एकीकडे भ्रष्ट सरपंच म्हणून आरोप होत असताना सदस्यांनी दिलेले राजीनामे यामुळे अशा सरपंचांना सरपंच म्हणूनही बसवणं हे किती योग्य आहे अशी चर्चा शहरात आहे. त्यामुळे लवकरात लवकर सरपंच यांचा राजीनामा घेऊन प्रशासक बसवण्याची मागणी पुढे येत आहे. दरम्यान सरपंच, ग्रामसेवक यावर प्रसार माध्यमांशी काही बोलायला तयार नाहीत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.